हाय मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका किरण दादा वरठा, तुम्ही तर ऐकलंच असाल त्यांचं सॉन्ग डाफ्याचा चष्मा नांग माझा कसक दिस. ते सॉन्ग आता दुसरं पार्ट घेऊन येतो किरण दादा, तर त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊ किरण दादाकडून.
न चष्मा बेस नाही दिस, यो चष्मा बेस नाही दिस, डाफ्या चष्मा नांग माझा कसाक दिस, चष्मा नांग माझा कसाक दिस.
वा वा.
तर मित्रांनो, हे गाणं काही 20 दिवसाच्या आधी आलेलं, तर तुम्ही भरपूर मला सपोर्ट करून ते गाणं मिलियनपर्यंत पोहोचवलं, तर सर्वांचं खूप सारे आभार मानतो मी मनापासून. आणि या गाण्याचा सेकंड पार्ट मी लवकरच बनवतोय, म्हणजे उद्याच बनवतोय. तर त्या पण गाण्याला तुम्ही सपोर्ट करा थोडासा, म्हणजे कसं मिलियन परत जाईल, तर तुमचे खूप आभार माझ्यावर होतील.
नक्कीच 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 सपोर्ट करू. असं तू सॉन्ग आणत रहे, आम्हाला मस्त कॉमेडी सॉन्ग आवडतात, भरपूर मजा वाटतं. असंच नेहमीच कॉमेडी सॉन्ग जरा त्याच्यामध्ये वाटतं असं काय तर हे.
तर मित्रांनो, मी तुमच्या भेटीसाठी नवीन नवीन आदिवासी सॉन्ग घेऊन येणार आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलवर व्हिजिट द्या आणि सॉन्ग बघत राहा. मला थोडासा तुमचा सहाऱ्याची गरज आहे. तर मित्रांनो धन्यवाद.
नक्कीच नक्की. आणि याचे पुढचं गाणं झालं ते दादा कोणचं? पालघरची पोरी, त्याची थोडीशी माहिती द्या ना.
पालघरची पोरी, हा.
पालघरच्या बाजार.
हा,
तर मित्रांनो, पालघरच्या बाजार हे माझं सॉन्ग आलेलं होतं, तर त्या पण सॉन्गचं मी सेकंड पार्ट बनवणार आहे. डाफ्याच्या चष्म्याचा सेकंड पार्ट येईल, त्याच्यानंतर त्या बाजाराचा सेकंड पार्ट येईल आणि तो पण मजेदार आहे आणि मस्त आहे. मयूर रावते आणि मी अशा दोन जोड्या असतील, तर तुम्ही बघू शकाल.
मस्त, मस्त.
तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काम करतोय.
नक्कीच नक्कीच, तो पण song मस्त.
तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा.
नक्कीच नक्कीच, मस्त मस्त ते पण सॉन्ग झालेलं आहे, ते पण मिलियन पार झालेलं आहे दादा, 2 मिलियन झालेलं आहे ते ना?
नाही, दोन नाही.
हा ठीक आहे, ते पण मिलियन ते 2 मिलियन झालेलंच आहे.
आता दोन होईल.
आणि हा जो आपला आहे, हा आपला जुना हिरो आहे, ते आता काम नाही करत गाण्यामध्ये, नाहीतर
नाही करतील, पण त्यांची पण नोकरी आहे म्हणून ते यांना जरा थोडासा दूर राहावं लागतंय, पण येतील अजून पुढे, आम्ही सोबत भरपूर काम करणार आहोत.
नक्कीच नक्कीच करावे, कारण की ते माझे सुद्धा मित्र होते जुनं, 2017चा पैसे तो माझा फ्रेंड आहे आणि हे दोघे पण असं त्या टायमामध्ये मी पण गाणं बनवत होता, पण मी पडद्यावरती नाही होता आणि हे लोक पहिल्यापासून पडद्यावरती आहे, तर खूप आनंद वाटतं. ते आज काहीतरी जिल्ह्यामध्ये त्यांनी नाव कमावून दाखवलेलं आहे. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा, बाय.